खुर्ची खुर्ची हां ही घे खुर्ची.
ही बघ.
खुर्ची बिर्ची नको, तुम्हीच काहीतरी बसा घ्या.
नको
मुलाखत घेऊ गेला.
मुलाखत घेण्यासाठी खुर्चीत बस. काय डायलॉग
तुला कसं वाटलं आपले एक लाख सबस्क्रायबर झाले बद्दल कसं वाटलं?
काय नाही, छान वाटलं.
काय नाही वाटलं म्हणता.
तू दोंड आहे,
मग एरशी तू मेकअप करून साडी बिडी नेसून जात असतेस, गुलाबी साडी नेसून.
हम्म.
काल तुला शाळेत यायला झालं काय? मुलांच्या हस्ते, तुझ्या हस्ते मुलांना एक
माझं मन नाही आहे.
मूड नाही आहे त्याचो, मूड नाही तो.
छत्री दिली असतीस ना.
तेका देवा छत्री आम्हाला माकाच देवा.
सामानात माका दी उरता की ना.
हम्म.
हे काहीतरी नाही त्यात पण.
सर सरां सरांबद्दल
चार शब्द सरांबद्दल काहीतरी चांगले तरी जा.
तुम्ही सांगा,
आम्ही सांगणारच आहोत, तुझा तू सांग.
आम्ही सांगणारच आहोत,
तुमच्या आधी ऐकायचे, मग मी माझं सांगेन.
हं, तू येणारच नाही.
आम्ही सांगणारच. आमका खयच्या कार्यक्रमात जेवणाचो कार्यक्रमाचं आमंत्रण पहिला देत.
काय जेवणाचा पण
आता कोण देणार?
आणि जर तू नाही इलस तर परत शाळेच्या तकडे आवारात गमलस तरी
हम्म. हा धोंडे मारणार, मी तर धोंडे मारणार डायरेक्ट.
धंडे तुम्ही काय धंडे, कोण शाळेत जाऊ शकतो?
बघत तू आता.
तुम्ही काय मोठे यायला की हो सगळ्यांचं आया
नाही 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 नाही, जेव्हा गरज आहे तेव्हा येत नाही. नको तेव्हा तू मोठेपणा करशील जाशील. सगळ्यांचं म्हणजे
उसळ पाव सगळ्यांका वाडपाकच जाणार, पाव खाणार आणि दोन घरात घेऊन येणार.
काहीतरी सांगा नको, आम्ही घेऊनच येत नाही घरात.
तरी पण या आणतो हा.
तरी पण.
कधी आणतय कधी आणतय
तू आणलंस काय नाही
आणि सकाळी बरोबर सकाळी चाय बरोबर खाता.
मी का नाहीच आणत.
हा
थंय खाणार ना आता, अकडे आणतो चाय बरं सकाळ सारखे.
हा आताच बोललोय.
जा इथे गजाली नाही.
बायकोचं कोणाका बघा.
हम्म.
उचल ना. अरे उचल,
कुठे आहेत म्हणून ते इकडे गेलाय ते तिला कळलं.
अरे उचल पण
हॅलो, काय
हॅलो.
उचललं नक्की.
हं.
काय झाडा लावतोय?
होय, कुणकेश्वरांच्या थंय इलय.
झाडा या विणून आणल्या ना ती लावते वाट थोडी.
चावी देव तुझी.
काय बोलतलं तर ते ऐकत जात.
ही काय?
मोठी झाडं.
हम्म, चल
हे पेट्रोल आणूक गेलेलो ना.
मला टाकू नको.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आणि मुकेश घाडी.
आत्ताच दाबोळ्यात नाही गेलेलो.
हां आता तिले दाभोळ्यात ना आपले खूप खूप स्वागत करतो. तर ही वाट अजूनही तुमच्या लक्षात आता असेल, पण पावसात आम्ही ही पहिल्यांदाच दाखवली आहे. आणि आता वाटेचं स्वरूप बघा, सगळी मस्त हिरवीगार झालेली आहे. पाटाचा पाणी गायब झालेला. आपण सगळ्यांका ह्यो पाट आवडता जो तो माका हां पाट भारी आहे.
पाट भारी आहे, वाट आणि पाट.
तर आधी जो व्हिडिओ तुम्ही बघितला छत छत्री वाटपाचो, त्याच्यात पुष्पा गायब होता, त्याचं कारण पण आम्ही सांगितलं.
आणि त्याचं आता
तरी पण तुम्ही कमेंट केला, त्याच्यातले काही जणांनी कमेंट केल्या नाही एवढा सांगा. पण त्याची आता बित्तम बातमी घेऊ का मी चालला हो पुष्पाकडे.
मी लई तरी काल घेऊन परवा दिवस.
हां तरी पण मी नव्हतंय, मी आता घेतोय आणि तुमका देतोय. काय कशाक नाही येईल आता. चला भेंडी बिंडी लावले नी.
पाऊस असो असो लागतो. ही काजी माझ्या काजींसारखी
पुणग्यांचं मांजूर तर या पुणग्या नाही आता. पुष्पाताई पुष्पाताई दार उघड. चल.
तिरडे तुका आत्ता गपचूप गपचूप घेऊन जाणे खाऊन मोकळं हो.
अरे गोंडे बिंडे तिरडे बिडे इलेले हैसून लंपास करूक चांगला. काय म्हणता,
काय म्हणणार?
टाकूया करून त्या लवकर.
कशा बरं.
कसं आहे? बरं मजेत?
पाणी गेला.
ते बरेच लोक तुमची आठवण काढतायत.
हो.
ते गेलात नाही तुम्ही त्या दिवशी, आमच्यावर आलात नाही आणि कोणत्याच कार्यक्रमात नसतं. काय ऊ मुंडी हलवू नको. हय हय आमका तर
सेंट वापच मारला वासान लोक उठत.
पुष्पा, ओ पुष्पा,
सेंट तर रवान दे. तू हय बाहेर ये जरा.
ते दिवशी पावसात ना कंटाळा येतो.
काय
हा.
पाऊस लागला.
एवढी छत्री वाटली आणि पावसात कशाक थांबवले त्यासाठीच वाटले.
तुका बोललेलं येणार तर तुका हळदी तू कुंकाचा वाण मिळणार तर नाही मिळाला, गैरहजर पुणग्याक मिळाला.
पुन्हा ती साडी
<laughs>
मिळाली. मग काय काय बोलणार?
बोल काय ता बोल म्हणजे हय आमका थंय रिप्लाय दिवचो लागता कमेंट का. तू काय तू बा हां तू बाजूक रावलं
हय भाषण केलंच नाही म्हणून हय भाषण घेऊ
हो माका नाही भाषण येता.
मग येऊ येवचा होता तकडे हजीर बसान रावाचा होता.
पावसाक भिजा.
एक समो समोसा वये तेवढे समोसा खावचे होते, घराकडे येवचा होता, एवढाच काम होता.
माका नाही होत. घेऊन यायचं होतं घराकडे.
मामी गावात
म्हणजे म्हणजे खास तुझ्यासाठी समोसे हय घेऊन यायचा.
मी खाल्लं येतं. <laughs>
तुका किती फोन केलं येण्यासाठी?
तुझं ते एकच आहे.
दुसऱ्या दिवशी गेलाय तो.
काय माझे किती इले?
तुझे दोन तीन इले.
आणि पुणग्याक मी नि- निरोप दिलेले आहे.
पावसा
पण माका नाही होत पाऊस कंटाळा.
पावसात जात नाही म्हणजे कोणाकडेच नाही जायत.
पाऊस होता.
ठीक आहे नाही आता भेटलायस तू, आता तू माका भेटलाय बरोबर.
कते जातय जातय पण तो मग पाऊस होतो.
मग पाऊस होता.
हा मग आता ठीक आहे बघूया.
पाय बीचे लागत नाही.
मग कंटाळा येता भिजायचा.
प- पूनम मॅडम कुठे आहेत?
काय झोपले.
झोपलेत? माझ सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे.
हो.
जा मग काय घेऊन ये भूक लागली.
मग काय तर बघ आता पाहुणे येली आहेत <laughs> तीन.
पाहुण्यांनी काय नाही.
बऱ्याच दिवसांनी इला.
चाय लाडू संपलो.
पहिलूच प-
काय संपला?
या
चाय लाडू संपलं.
काय संपला?
या बरोबर.
देऊ नको तरी पण गप तरी राहू, संपलं म्हणून सांगितलं आणि वाट धरा तुम्ही.
म्हणजे परत विचारूक नको,
हा
हय भाषण केलंच नाही म्हणून आज
आयडिया भारी आहे मग.
मग हा
तुका हय भाषण करूचा.
हो मी वासन येत, माका वासन येत नाही.
ह्यात तर तुमचं मांजूर काय याचं नाव?
हो.
डॉली.
चिनू.
चिनू काय हा.
डॉली नाही, डॉली काय मांजराचं नाव डॉली ठेवत.
ते माका वाटलं डॉली. कुत्र्याचं नाव ते विनू ठेवलं, मांजराचं नाव डॉली ठेव काय?
ते खायला म्हणजे ठेवले मालिकेतली नाव.
बोल
काय चाय देव?
आता म्हटलं चाय लाडू संपलो.
हा चहा.
दे बाबा.
मस्त चायच नुसते दिलंस.
आता काय
चायच आहे नुसती.
लाडू संपले म्हणून मगाशी हा
त्यांका दी त्यांका आधी दिलेली असतात म्हणून.
हा पियलो.
नाही
तसं नियम आता एकदा चाय दिली परत नाही चाय.
त्याचा नियमच आहे.
नियम आता बाबा, पुणग्या नाही आता.
शाळेत कार्यक्रम
दुपारी शाळेत कार्यक्रम हा.
त्यासाठी आमंत्रण इला.
होय म्हणूनच इलय मग.
मग
मेन आमंत्रण कार्यक्रमाचा खाण्याचा आमंत्रण पहिला दिलं ना अंत्यान माका उसळ पावा म्हणून.
पहिला
मग मी एका सांगले बाबा उसळ पावा ताबडतोब ये खाऊक मला तीनशे पाव साडेतीनशे एवढं सपवणार कोण?
<laughs> सपाक होय मग बरोबर. तू घे जा, तू नको बुडू काय.
माका नको. तुमका काय नाही.
काय
काच बुड होय ती
आज येणार आहेस भाषण द्यायला शाळेत
हो.
हई नाही जायचं का म्हणलंस माका शाळेत
इथे?
हय ना हे
गुरुजी का सांगणार ह्याका घेऊ नको.
म्हणजे आता तर पाऊस नाही हा,
तरी पण नाही.
चल गो
म्हणजे तुझं मेन कारण येऊचा नाही. नंदनच्या शाळेत पण आज कार्यक्रम आहे जोईल सरांच्या रिटायरमेंटचा, आणि त्यासाठी पण पुष्पा येत नाही आहे बघा.
हा. सगळी जण कसे
पाव खाणार कोण मग एवढं तुझ्यासाठी
तुम्ही आहात दोघे जण.
खाऊ नाही सरांसाठी, खाण्यासाठी नाही, सरांसाठी येऊचा बोलताय.
रोहित सरांका बरा वाटत ना मग पहिला
मग पुष्पा येईल बाबा.
हो तुम्ही आणि काय बरी तो त्यांच्याबरोबर
बोल येणार हो?
रोज
हां म्हणजे
नाही इलस तर दररोज शाळा तू उघडायची
हां ह्याच्यातच
नाही वाटत.
उघडायची
विचारलेलं बरं, नंतर कमेंट येतात त्यांका माका रिप्लाय देऊचे लागतात पुष्पा कशाक नाही इला, त्यांका कळत नाही पुष्पात किती डॅमेज आता.
पहिला रोज जाय नंदन का सोडू का शाळेत, मग आता जाणार ना.
आता नाही जाणार पण आता नंतर नाही का सर.
तर व्हिडिओ तरी बघल्या ना काय काय माहिती.
तू कार्यक्रमात दिलं असतं तुका लाईव्ह बघू मिळाला असता. हं का नाही सांगत
तुम्ही त्या काय आता मोठं या घेऊन द्यावा, ती मोबाईल घेऊन द्यावा.
मग बाबल्याची कामं भंगली त्याचा काय
हा.
हॉटस्टार घेत नाही ह्यात आज बघित राहता सिरियली. आई कुठे काय करते, बाबा कुठे काय करतात, किती महिन्यात वाढवतात मालिका.
आई कुठे आहे ते आम्ही बघितलं. तर
आम्ही सुद्धा एक व्हिडिओ दाखवला तर पुढच्या वर्षी होच व्हिडिओ दाखवायचो नाही की कंटाळता, तरीही आपली बघत.
असा काय लपता हय मी बुतू येईन मग काळोखात दिसणार नाही शिस्तीत ये.
सिरियल चांगली दाखवतात पण ते आई कुठे काय करतात तर त्याच्यातला घेतच नाही.
तू काय की
घेत चांगला घेत नाही तू काय घे म्हणता.
नाही मी नाही आई काय बोलत.
नाही
पुष्पा कुठे काय करते,
पुष्पा कुठे काय करते ह्यो डायलॉग बरं. सगळं तर पूनमच करते, पुष्पा कुठे काय करते अशी एक सिरियल हे कसलं तरी आपलं टायटल गेलेलं वाटतं एका एका व्हिडिओचं, पुष्पा कुठे काय करते.
पुष्पा कुठे काय करते. हा
खुर्ची खुर्ची हां ही घे खुर्ची नको
खुर्ची बिर्ची नको, तुम्हीच काहीतरी बसा घ्या.
मुलाखत घेऊ गेला.
मुलाखत घेण्यासाठी खुर्चीत बस. काय डायलॉग
तुला कसं वाटलं आपले एक लाख सबस्क्रायबर झाले बद्दल कसं वाटलं?
काय नाही, छान वाटलं.
काय नाही वाटलं म्हणता.
काय कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
तुझा सत्कार करायचा राहिला सर. अरे एक माणूस कमी आहेत म्हणत होते.
मग काय तर सत्कार ह्या काय
काय काय
आधी एक पुष्पगुच्छ तयार कर जोई सरांका
<laughs>
हां
देऊचा.
तोच काय गुच्छ माका नाही येत बाबा.
तयार करून ठेव
नाही तर मी कुंड्यातला झाड नेतलं आणि देतलं
मी कधी
यांच्या.
नैसर्गिक.
तुम्ही काहीतरी वास्तविक देऊ हवा त्यांका.
आम्ही देणार.
आम्ही देणार. तुका तुझं तू बघ,
आम्ही त्यांका सांगला पुष्पा जोपर्यंत तुम शाळेत नंदना तोपर्यंत दररोज येऊन साफसफाई कर.
काय तुमचं
काहीतरी जबाबदारी घे शाळेची.
इराय
सध्या सध्या हे बघ सध्या
सेम तस दिसता पण तसाच. बरोबर आठवलं. बघ बघ दिसता की नाही
तसा बोली बोली भाषा तशीच आहे त्याची.
हे बघ, श्रद्धाची डुप्लिकेट बघा सेम.
जुनं फोटो याचं दाखवूया सध्याचं.
हा तुझ्याकडे
तू दोंड आहे.
मग एरशी तू मेकअप करून साडी बिडी नेसून जात असतेस, गुलाबी साडी नेसून.
हम्म
काल तुला शाळेत यायला झालं काय? मुलांच्या हस्ते तुझ्या हस्ते मुलांना एक
माझं मूड नाही आहे.
मूड नाही आहे त्याचो, मूड नाही त्याचो.
छत्री दिली असतीस ना.
तेका देवा छत्री आम्हाला माकाच देवा.
सामानात माका दी उरता की ना.
हम्म. जे हजर होते त्यांका सगळ्यांका मिळाले.
आमचो टाय टायटलच तो होतो आजच्या व्हिडिओ, हजर तो वजीर, हजीर तो वजीर.
हां हजीर तो वजीर.
पुष्पा काय खजीर.
मी तुका आधी पण त्या सांगितलेलं आहे की नाही फोनवर. हां मग हजीर पण तरी पण तू येईलच नाही, म्हणजे तुझ्यात किती डॅमेज पण हा, म्हणून आता असा.
डॅमेज पण महा पाऊस लागून म्हणून नाही हो.
हम्म
जास्त पाऊस असल्याने
पण आता पाऊसच नाही हा, मग आता संध्याकाळच्या कार्यक्रम असं तर.
खयच नसता गोव्यात नेला तकडे माका नाही जमाचा, गाडी लागता अकडे.
हां हेंका वाटतं आम्ही नेत नाही तुका, पण
गोव्यात कडे
तुझी आठवण काढली गाडी जाताना की माका राजापूर आठवतं.
काय तर
आता धबधब्यावर जाऊचा तो जाऊच्या आधी प्लॅनिंग आपलं.
बोल पटकन तळावड्याच्या.
कधी तारीख
तळावड्यात
पण पाऊस असणार, तू येणार नाही परत, पावसात येत नाही बोलला.
तारीख
हा.
कासारड्याचो ना रे,
जास्त पाऊस असल्यास नाही.
हो.
कासारड्याचो ना तो.
ह्यो मंच आहे तुझा.
हो केवढं
हा
हो बघ.
ए बाबा, फिक्स फिक्स कसलो हा बघतो
मग फिक्स उद्या. कधी उद्या आहे? उद्या की परवा?
भारी.
एवढं माका माहित नाही, खतरनाक हा.
वाव लोकेशन खयची वाडी काय ता पाठव जरा, विचारपूस कर. जाऊया, येत जाऊया, आज जाऊया ना
हम्म? जा आज कुठे?
उद्या.
उद्या सांग, जाऊया उद्या असं माहित नाही.
बघ जाऊया.
उद्या संकष्टी,
परवा मी चाललो लगेच चाललो रे गाडीत बसल्यावर.
<laughs> जा जाऊया एवढं उद उद्या म्हणता संकष्टी आहे, उद्या नको जाऊया म्हणता.
आज चाललो सकाळी. गाडी आणलं परत गाडी आणणार नाही हं. अरे हो उद्या संकट या उपवासाचा परत खाण्याचं गडबड होत.
उद्या संकष्टी या.
<laughs> परवाचा आता कसं सांगा, परवाचा परवा
परवा नक्की. हा
हे काय नाही तर
सर सरां सरांबद्दल
चार शब्द सरांबद्दल काहीतरी चांगले तरी सांग.
तुम्ही सांगा.
आम्ही सांगणारच आहोत, तुझा तू सांग.
आम्ही सांगणारच आहोत,
तुमच्या आधी ऐकायचे मग मी माझं सांग.
तू येणारच नाही.
आम्ही सांगणारच. आमका खयच्या कार्यक्रमात जेवणाचो कार्यक्रमाचं आमंत्रण पहिला देत.
<laughs> आता कोण देणार?
काय जेवणाचा पण
असाच असाच भाषण मेरा
मी करू
जेवणाचा.
का तरी कर तू भाषण तरी करशी. सर मला नंदनला शाळेत उशीर झाला तर ना मला काय बोलायचे नाही, पण बाकीच्यांना बडबडायचे
हम्म.
हो काहीतरी सांगत जा.
असं सांगायचं. कारण पालक म्हणून मीच कायम जात होती मीटिंगला. मला काय कळत नव्हतं पण मी जात होती.
मीटिंगला मी नाही एकदाच
काय ना दोन तीनदा गेलो.
काय
मग आज उसळ पावा जाऊया तर बघ काय तर आपण तकडनं येतो आमचा तकडनं, म्हणजे आमका एक कोणतरी शाळेत भरूया.
तू तुम्हीच जावा आणि काय मी नाही.
एका शाळेतच नेऊन बसू काय होता कायच्या मोठ्या एस बी राणे हायस्कूल.
वाटत ना तकडे चायचो ड्रेस घालून एकदम.
हो हो एका नेऊ काय होता
दरवर्षी ही नववीतच कशी हे ती पुढे जातच नाही, नववीतच बसायचं.
दहावीत गुरुजी ढकलीत नव्हते.
अजून ओळखतात पण तुका सगळे. काय म्हणजे
आदर्श विद्यार्थी.
आदर्श आदर्श विद्यार्थी.
हा.
मैत्रिणी ओळखतात त्या का.
दप्तरा बिप्तरा आम्ही एकामेकाची ढकलीत होतो.
ढकलीत म्हणजे वाळात
या उंची कमी असल्या कारण पहिल्या बेंचवर असा.
म्हणजे बेंचर पहिल्या बेंचर आम्ही तिघा नसायची
वाटत नाही पण तोंडावर ना,
मैत्रिणी सांग तरी
मैत्रिणी बाणाचे
पै पहिल्या बेंचीवर तर वाटत नाही पण तू.
हर्षा या होय ना?
ना.
नाही तेव्हा एका वर्षात मोठा.
हर्षा पा ह्याच्या मोठा
काय झाला?
अपो आमचे संपले.
पुन्हा चाय देणार नाही, चाय ही दिवस करतात.
हा ह्याचा मेन सांगायचा, ह्या शाळेत कशा शाळेत कशा मुलांका पोचूक जात तर शाळेत लावलेली मुलांनी झाडा या पळून आणि या मोठा मॅटर होता याचा.
पुन्हा चाय देणार नाही. हां हरला आता ह्या कळाला सरांका बघ.
ना आज तर काहीतरी सांगा ना.
हे सर नव्हते, हे सर होते. पण हे गपचूप माका सांगा लावून सध्या नाही पळवीत शाळेतली ग्लासातली पळवून आणि
जा इथे गजाली.
बायकोचं कोणाका बाबा
हम्म.
उचल ना. अरे उचल,
कुठे आहेत म्हणून ते इकडे गेलाय ते तिला कळलं.
अरे उचल पण. हे बघ वर्षा तुझा फोन उचलत नाही, याच्यातच दिसला तुका.
हुशार आहे ती. तिला ते ह्याचं सांगितलं नाही ना आपण छत्र्या वाटायला गेलो, मी सांगितलंच नाही.
मग
म्हटलं थांब नंतर व्हिडिओत बघ. मी सर मला सांगितलंच नाही, तू बाकीच्यांना गेला.
तिला सांगायला पाहिजे की काय छत्रे
अरे म्हणजे तू सांगत नाही गोवाक म्हणू की.
छत्रे वाटत काय आहे त्याच्यात नवीन.
अरे अचानक गेला ना व्हिडिओ. सकाळपासून फोन सकाळपासून फोन नाही, फोटो टाकलेले बघितले कुठेतरी गेलात चळवळ तुझी फोन उचललाच नाही तेव्हा कळालं.
डायरेक्ट त्यांना व्हिडिओच बघितल्या.
म्हणजे उद्या धबधबे जाणार तर आधी त्या का आधी सांगितलं.
मग तू सांगा मोकळा हो, धबधब्यावर जाणार आहो.
कळला पुष्पक हा आल्यावर तुझ्या
हा
काय
कसं कसं केलंस कसं?
पुष्पा हुशार. आता तर टाकतं तसं. पाऊस ब लागता, दाखव पाऊस काय लागता.
चल तुमच्यावर
बस दोन मिनिटं बस.
अरे खर
यंदा शेतीतला तुझं कसं काय चाललंय?
बस जरा.
शेती कशी काय?
हा काय शेती बिती कशी काय? ह्या टीममध्येच की त्या ह्या टीममध्येच की त्या टीममध्येच?
हे प्रश्न इच्छा जाऊन कधी सगळ्या टीम मध्ये
बस
परत कमेंट हा मेल्यानं मॉप छळतास त्याका चळण्यासारख्याच आता ठरलेली साडी दाखव त्याची कायमची.
आता घातलेली त्याच्यातली त्याच्यातली जाती.
तीन चार हजाराची पाटी आहे ती मी
सारख्या बदलीत राहा की हे पावच लावतो.
अरे
नवीन ते तरी तुका नवीन पाठवतात तरी तू वापरीतच ना,
हा
हो चांगले चांगले काय साडी नेसा काढू
ते चिखलात काढणार ते.
ना चतुर्थ
चिखलातले वेगळे ड्रेस आहेत त्यांचा, पांढरा शर्ट आहे त्याचा एक.
गोयता मग वर्ष माझा पैसो वसूल केला त्या शर्टाना.
हम्म.
चला त्यावर काय
अरे पर पडशील डायरेक्ट.
तू सत्कार करूचो गुरुजींचो, त्यामुळे तुका येऊचाच हा.
हम्म.
आम्ही ताका आमंत्रण देऊ गेलेली आहे.
आता कसं काय तर बघ.
चांगली ती साडी नेसान ये टकाटक.
हम्म.
आणि जर तू नाही इलस तर परत शाळेच्या तकडे आवारात गमलस काही ना
हम्म. हा धोंडे मारणार, मी तर धोंडे मारणार डायरेक्ट.
धंडे तुम्ही काय धंडे कोण शाळेत जाऊ शकतो, तुम्ही काय मोठे यायला की.
बघत तू आता. नाही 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 नाही, जेव्हा गरज आहे तेव्हा येत नाही नको तेव्हा तू मोठेपणा करशील जाशील.
हो सगळ्यांचं आया
सगळ्यांचं म्हणजे
उसळ पावा सगळ्यांका.
काय खय वडापाव म्हणून जावचा नाही हा.
मग ह्या वाडपाकच जाणार, पाव खाणार आणि दोन घरात घेऊन येणार.
गुरुजींसाठी जाऊचा
काहीतरी सांगा नको, आम्ही घेऊनच येत नाही घरात.
काय नसेल
फालतूगिरी नुसती सांगत राहा.
आम्ही आपला हे आपला असाच सांगलंय तुमका असासाठी, तरी पण या आणतो हा.
आज आजचो महत्वाचो क्षण हा. आज खरोखर
तरी पण.
कधी आणतय कधी आणतय
तू आणलंस काय नस
आणि सकाळी बरोबर सकाळी चाय बरोबर खाता.
मी का नाहीच आणत
ता थंय खाणार ना आता अकडे आणतो चाय बरं सकाळ सारखे.
हा आताच बोललोय तरी म्हणे एकदा मका गमलेले पाव तरी पुष्पाने आपले
नाही
म्हणजे ता थंय
चाय बरोबर पाव आणून दिले नाही. ओके पाव आज वेगळे पाव कसं दिलं मला कळलं नाही. हे असा गंमत ही आहे त्याच्या मागची.
तर त्याच्या शाळेत खरा मेन गोष्ट होती की ते डोळे मोठे असल्या कारण डोळ्यांका बियायची मुला. बोर्डाच्या परीक्षेत जर मोठे केल्यान डोळे मास्तर पळतलो ना.
काहीतरी सांगत राहा
म्हणून तुका घरात पिटाळा नाही वेळीच, म्हणून तू घरात राहुलं असा कारण आता मग कळलं.
फालतू.
पण
अरे चल मी जातोय. कंटाळलो.
परत बसीत हे बघा नाव वर्षा, परत वर्षा बोलत फोन नाही उचललं ना कसं ऐकू आहे उचल पटकन.
ना.
आता बघितलं ना त्यांना
लय घाबरता हा वर्षाला.
तरी उचलत नाही फोन. लय घाबरता तरी.
तुला कमेंट करतात मग घाबरत छे उचलणारच ना आता.
अरे उचल त्याचा फोन.
हॅलो काय
हॅलो.
उचललं ना की
हम्म.
काय झाडा लावतोय,
होय, कुणकेश्वरांच्या थंय इलय.
झाडा या विणून आणल्या ना ती लावते बाई थोडी.
चावी देव तुझी.
ते काय बोलत तर ते ऐकत जात.
गाडी घेतली.
ही काय
मोठी झाडं
हम्म चल
हे पेट्रोल आणूक गेलो ना.
काय टक्का
मी टाकू नको.
पेट्रोल आणूक गेलं.
याच्यावर ना ते का कळत तरी झाडं लावता.
हा नाही ना.
पुढ पुढचा एक एपिसोड होईल, कुठे झाडं लावत होतास.
हम्म.
नाही तर काय सांगणार का?
हा. असंच टकवत असतोस म्हणजे. अरे
<laughs> हा
असंच टकवत असतोस.
नाही, आत- आता ते ह्या करता तो शूटिंग करता विनू हा. <laughs>
तुम्ही पण झाडं लावतास?
हम्म, पका
हो मग.
होय, झाड
लावलेलं कुपळले
हा. <laughs>
लावलेलं कुपळले.
असं पहिल्या हाकेत आलीस तर बरं आहे, परत गेलंस. हा, तुका माहीत आहे. मग काय करू, जाऊ की थांबू, कसं काय?
जेवतो.
दरवेळेक तुका आठवण करून देवचीच लागतं की. म्हणजे थांबू, खरंच थांबू?
गोडीला भात, भारंग्याची भाजी.
कसली भारंगी?
भारंग्याची.
रानभाजी चालू झाली? आमका तिथे देवा.
म्हणजे थोडीशी दे.
भारी रानभाजी चालू पण केलंस खाव. आमका अजून काय नाही सांगत पण नाही. आणि कधी निघतो वाट बघत होतोस की? आम्ही जाऊची वाट बघत होतो. क्या बात आहे. चल मग जाऊ कसं आहे, चला संध्याकाळी भेटा कार्यक्रमाला.
भेटा.
नाही भेटलं मी तर कार्यक्रम झाला परत घराकडे येणार, आधीच सांगतो, वॉर्निंग हा, आताच सांगतोय. नटापटा काय तो लिपस्टिक बिपिस्टिक लावून ये.
येऊया.
पूनम तुला जेवायला तरी उठवा.
उठ उठ.
चला बाय बाय.
चला, बाय बाय.